होतो तुमच्या पिकनिकला आलो की यार. हा, ते एक बहुत ही कंट्रोल करना पडता है की क्या खाए, क्या नाही खाए. आणखी नवीन नवीन काही काही मंडळी आलेले आहेत, तर ते आपल्याला कन्नडमधून <laughs> शुभेच्छा देणार आहेत गुढीपाडव्याच्या.
ಸುಪ್ರಭಾತ ಎಲ್ಲರಿಗೂ. ಫಸ್ಟ್ ಆಫ್ ಆಲ್, ನಾನು ಪಲ್ಲವಿ. ನಾನು
Very good morning guys. So finally आज तारीख ती आलेली आहे. आज तारीख आहे 8 एप्रिल 2024 आणि सकाळचे वाजलेले आहेत ऑलमोस्ट 9. आणि तर सालाबादप्रमाणे जी प्रास्ताविक ट्रिप आमची असते ती आज फायनली आहे. बऱ्याच दिवसांपासून या दिवसाची प्रतीक्षा होती. बरेच बदल झालेले आहेत या पिकनिकमध्ये सुद्धा. अनफॉर्च्युनेटली पुन्हा एकदा नीरव आणि निर्मला जॉईंट होऊ शकणार नाही आहेत काही वैयक्तिक कारणास्तव. सो त्यामुळे यंदा तरी मी एकटाच चाललो आहे. माझ्यासोबत आज माझा मित्र विनायक आहे, त्यांच्या सौ आहेत आणि आमचा प्रवास आता इथून डोंबिवलीतून आता आम्ही बांद्राला, बांद्रा टर्मिनसपर्यंत जाणार आहोत आणि दुपारी 12ची मुंबई चंडीगड एक्सप्रेस आहे, त्याच्यातून आपण चाललेलो आहोत. सो पुढचा एकंदरीत कसा प्रवास होतो ते तुम्हाला आजच्या या व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. सो प्लीज स्टे ट्यून आणि व्हिडिओ लाईक अँड शेअर करून टाका. आजच्या या व्हिडिओमध्ये खूप धमाल येणार आहे. सो आता इथून पुढे काही व्हिडिओज जे येतील ते सगळे आपले ट्रिप टू Manali चे असणार आहेत. सो पूर्णपणे एक सिरीजच आपण बनवून टाकूयात Manali च्या ट्रिपची. सो आता जास्त वेळ न घालवता लगेच निघूयात आपल्या या प्रवासाला. आता बांद्रा टर्मिनसला आलेलो आहोत. माझ्यासोबत आहेत स्वप्नील वाघमारे, आमचे मोरक्या.
Did you get ready in the dark or something? 'Cause you look like a beautiful nightmare.
Okay, तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही आता गाडी तर पकडलेली आहे. 11 वाजून 52 मिनटं झालेली आहेत. 12 वाजताची ट्रेन आहे आणि आता आम्ही जरा थोडं B1मध्ये जरा चेक करायला चाललो आहे, कोण कोण आलं आहे, कसं कसं आहे वातावरण एकंदरीत. तर तुम्हाला पण देतो थोडीशी वाईब या पिकनिकमध्ये कशा प्रकारे लोक जमत आहेत आणि कसं काय जागा अरेंजमेंट होते. गाडी सुरू झालेली आहे. एक्झॅक्ट 12 वाजता डिपार्ट झालेली आहे आणि आम्ही बघू शकता इथे पंकज साहेब बऱ्याच दिवसांतर. पंकज, हाय कर. हां, आणि पंकजचे बाबा राजू सावळगे, जो आता इथे खातोय. आणि राजू, काय काय मित्र?
पुरी, भाजी, ताक, भात, मिक्स व्हेज आणि गोड हे कोथिंबीर वडी.
गोड गोड कोथिंबीरवाडी. सुरुवात कर, श्री गणेश कर. हां, तर मित्र, आता आम्ही ऑलरेडी बोरिवलीच्या पुढे गेलेलो आहोत आणि आता आम्हाला किती वाजले रे साधारणतः?
साधारण एक
1:30 वाजलेला आहे आणि आता आम्हाला जेवण इथे सर्व केलं आहे आणि त्याच्यामध्ये ताक, भात आणि पुरी भाजी आणि स्वीट, रायता वगैरे अशा प्रकारे एकदम छान असा जेवणच आहे प्रॉपर. आणि आता बघूयात, उद्या दुपारी काहीतरी 2:30ला आपलं गंतव्य स्थान येणार आहे. तर तोपर्यंत काय काय धमाल आम्ही करतोय ते तुम्हाला आम्ही डेफिनेटली या व्लॉगच्या माध्यमातून सांगूच. आणि याच्यातून त्यांनी काहीतरी काढलेलं आहे.
यांनी याच्यामध्ये ना आपल्याला पुरणपोळी
पुरणपोळी, ओ my God, क्या बात है.
आणि पुरणपोळी सोबत ना आपल्याला याच्यामध्ये बहुतेक नाही नाही, याच्यात की नाही आमरस असणार.
कटाची आमटी. मग? आमरस आहे. ओ my God, open कर, बघूया बघूया, प्रेक्षकांना दाखव दाखव दाखव.
हे जायला सांडेल.
खा, दोन घास खा. ब्लाइंड लोक कसे खातात, लोकांना प्रश्न पडतो. हा आहे राजू सावळगी, टोटली ब्लाइंड. वाह, क्या बात आहे राजू, तब्येत जास्त झाली मित्रा तुझी आता. तर मित्रांनो, छान पाडव्याच्या निमित्ताने आम्हाला आयोजकांनी आमरस आणि पुरणपोळी दिलेली आहे जेवणामध्ये दुपारच्या, त्यामुळे त्यांचे खरंच खूप मनपूर्वक आभार, कारण इतकं व्हरायटी ऑफ फूड आम्ही खरंच एक्सपेक्ट नव्हतं केलं. आमरस तर नाहीच नाही. तर thank you so much आयोजको, thank you so much. Prakash sir, problem होतो तुमच्या पिकनिकला आलो की यार. हाँ, ते एक बहुत ही कंट्रोल करना पड़ता है कि क्या खाए क्या ना खाए, और ज़्यादा कुछ खा लिया ना तो आगे बहुत महंगा पड़ जाता है. तो आज भी आमरस वगैरह बिल्कुल एक्सपेक्टेड नहीं था पापा, ये पूरन पोड़ी और वगैरह सब एकदम एकदम ज़बरदस्त खाना था, बट वही प्रॉब्लम है कि क्या खाए क्या खाने, बहुत कंट्रोल करना पड़ता है. और छाछ पर तो हमने बहुत गहराई से कंट्रोल किया है और बचे हैं, लेकिन अभी
रखा है,
बाद में खाओ ना, आराम.
वो राजस्थान में जो कुछ हुआ ना, वो उसकी पुनरावृत्ति ना हो इसलिए बहुत कंट्रोल किया ये.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. गरिबीचं जीन आलंय वाट्याला, पोटाला भाकर नाय, धुण्या भांड्याच्या कामाला जाय माझी कष्टाळू गमाय. धुण्या भांड्याच्या कामाला जाय माझी कष्टाळू गमाय, धुण्या भांड्याच्या कामाला जाय माझी कष्टाळू गमाय. आईच्या गळ्यात पडलाय धोंडा, यो दारुडा नवरा बाई, माईच्या गळ्यात नवरा बाई, यो दारुडा नवरा बाई. काम धंद्याचा बोऱ्या वाजला, भान कशाच बी त्याला नाही, भान कशाच
नाही,
नाही. चिल्या पिल्यांच्या चोचीला चारा देती या माता माय, धुण्या भांड्याच्या कामाला जाय माझी कष्टाळू. गरिबीच दिन आलंय वाट्याला, पोटाला भाकर नाय, गरीब धुण्या भांड्याच्या कामाला जाय माझी कष्टाळू ग माय, धुण्या भांड्याच्या कामाला जाय माझी कष्टाळू ग माय, धुण्या भांड्याच्या कामाला जाय माझी कष्टाळू ग माय, धुण्या भांड्याच्या कामाला जाय माझी कष्टाळू ग माय.
हा, करा करा. हा हा, मारा मारा.
म्हणजे तू एवढ्या वेळ का सरांना मारायचं नाही म्हणून
हा, घोडा मारा. तुझ्या.
नाही, ते सांगता हे सांगायचं असते.
प्रकाश सर.
अरे, तुला मारण्यासाठी घोडाच नाही, समोरच्याला सांगायचं असतं त्यांनी काय खेळताय ते.
दारूची आरती नाही कधी
हा आहा. असं कसं झालं? काल चांगली होती.
गेली र दादा गेली, माझी लाडकी राधा गेली.
गेले र दादा गेली, माझी लाडकी राधा गेली.
आजार काही कळाला नाही, चालता बोलता मेली. आजार काही कळाला नाही, चालता बोलता गेली. गेली र दादा गेली, याची लाडकी राधा गेली.
गेली र दादा गेली, माझी लाडकी राधा गेली.
गेली र दादा गेली.
हा, लावा, लावा. Thank you, मस्त. हा, पुढे.
राती खाल्लं काळ वांग, खाऊन सुजलं तिचं अंग. पोरग पोर गचकन उठलं पांग, काहीतरी झालंय ढोंग. म्हटलं ए राधे, ए राधे, उठ ना ग राधे, उठ ना. मुळा खाते का राधे, मुळा खाते?
आम्ही नाही जा.
मुळा म्हणतात फिरवले गरा गरा डोळे, आता पायात उडाया लागल्यात गोळे. बया लादीवर दात ओठ खाऊन फोन करताच डॉक्टर आले.
डॉक्टर आले, राधीला तपासलं, पण राधी हलाना, राधी बोलाना, राधी चालाना.
हे गळा गळा फिरवते त्याचं काय झालं?
आता राधी, मी कसा जगू तुझ्याशिवाय?
पुष्पा मॅम.
उठ ना ग राधे, उठ ना.
हे उठू दे ना मला.
अग ते पोरग रडतय तुझ्यासाठी.
आई,
पोरगा बघ
पटकन रडतोय. माझं कसं व्हायचं पुढे? आता मी ज्युनियर केजी, माझं आयुष्य पण. आई उठ ना आई.
आई उठ, दिवाळी आली.
हा घ्या.
लेटेस्ट अपडेट अशी आहे की आता आम्ही जस्ट भरूचवरून आता बडोदाच्या दिशेने मार्गस्थ होतोय आणि ॲज ऑफ नाव सगळं सॉर्टेड आहे. थोड्याशा काही गोष्टी आहेत ज्या चालूच राहतात. आम्ही जस्ट आता B4मधून B5मध्ये शिफ्ट झालेलो आहोत. अर्थात ती चांगलीच गोष्ट झाली, कारण B6मध्ये पण आमची बरीचशी मंडळी आहेत. सो छानपैकी आमचं एक छोटंसं जॅमिंग सेशन झालं, जे तुम्ही अर्थातच आता मगाच्या सीनमध्ये ऐकलं. आणि आता बडोदाची वाट बघतोय, कारण की आता तिकडे आम्हाला छानपैकी आईस्क्रीम मिळणार आहे, थोड्या वेळाने चहापान वगैरे होईल. सो ओव्हरऑल पिकनिक खूप छान छान चाललेली आहे, प्रवास खूप छान चालला आहे. I think Raju, आपण उद्या दुपारी 2:30 वाजता उतरतो, राईट? सो इतका मोठा जर्नी माझ्या आयुष्यात तर मी पहिल्यांदाच करतोय. म्हणजे जवळजवळ 27 आवर्सचा हा जर्नी आहे चंदीगडपर्यंत. सो एवढा मोठा जर्नी कधीच नव्हता केला. सो हा माझा पहिला पहिला एक्सपिरियन्स आहे. I am so excited for that. Raju, झाली झोप मित्रा?
झाले झाले.
विकास?
हो.
अवघडराव?
बोला.
झाली झोप?
अजमेरच्या
झाली झाली.
आणि कपिल?
पुढे होतं का?
हो, एकदम सुरळीत.
हा आहे राजू सावळगी सोलापूर, हा आहे विकास अवघडराव पुणे, हा आहे कपिल पाटील सोलापूर आणि ही जी दिसतीये शबाना नाही काय.
शबाना.
हां, तर यंदा आपल्या प्रकाश सरांच्या पिकनिकला आणखी नवीन नवीन काही काही मंडळी आलेले आहेत, तर ते आपल्याला कन्नडमधून <laughs> शुभेच्छा देणार आहेत गुढीपाडव्याच्या, तर ऐकूयात. हां पल्लवी.
Here it is.
ಸುಪ್ರಭಾತ ಎಲ್ಲರಿಗೂ. ಫಸ್ಟ್ ಆಫ್ ಆಲ್ ನಾನು ಪಲ್ಲವಿ, ನನ್ನಿಂದ ಎಲ್ಲರಿಗೂ ಹೊಸ ವರ್ಷದ ಹಾರ್ದಿಕ ಶುಭಾಶಯಗಳು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಗುಡಿ ಪಾಡ್ವಾ ಹಬ್ಬದ, ಗುಡಿ ಪಾಡ್ವಾ ಅಂದರೆ ನಮ್ಮ ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಯುಗಾದಿ ಅಂತ. ಯುಗಾದಿ ಹಬ್ಬದ ಹಾರ್ದಿಕ ಶುಭಾಶಯಗಳು ಎಲ್ಲರಿಗೂ. ಆಮೇಲೆ ಈ ಯುಗಾದಿ ಯಾಕೆ ಸೆಲೆಬ್ರೇಟ್ ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂತ ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಾ? ಇಲ್ಲಲ್ವಾ? ನಾನು ಹೇಳ್ತಿದ್ದೀನಿ ಕೇಳಿ. ಬೇವು ಬೆಲ್ಲ, ಬೇವು ಬೆಲ್ಲ ಎರಡರದ್ದು, ಬೇವು ಕಹಿಯಾಗಿರತ್ತೆ, ಬೆಲ್ಲ ರುಚಿಯಾಗಿರತ್ತೆ. ನಿಮ್ಮ ಮನಸ್ಸಲ್ಲಿರೋ ಕಹಿಯಾದ ಎಲ್ಲ ನೆನಪುಗಳನ್ನು ಹೋದ ವರ್ಷದ ದೂರ ಮಾಡಿ ಬೆಲ್ಲದಿಂದ, ಬೆಲ್ಲಿನ ಸಿಹಿತನಾನ ನಿಮ್ಮ ಬಾಳಲ್ಲಿ ತುಂಬಿಕೊಳ್ಳಿ. ಆಮೇಲೆ ಇದೇ ರೀತಿ ನಗ್ತಾ ಇರಿ, ನಗಿಸ್ತಾ ಇರಿ, ಬೇವು ಬೆಲ್ಲ ತಿನ್ನಿ, ಯುಗಾದಿ ಹಬ್ಬನ ಸೆಲೆಬ್ರೇಟ್ ಮಾಡಿ. Thank you, ಧನ್ಯವಾದಗಳು.
बरं, नमस्कार मित्रांनो. आज दरवर्षाप्रमाणे जे आपण पिकनिक करतो त्यामध्ये सोलापूरवरून पल्लवी ही आपल्यात सामील झालेली आहे. तर पल्लवी, हा तुझा पहिला अनुभव आहे. तर सोलापूरपासून ते मुंबईपर्यंत जे तू अनुभवतेस आतापर्यंत, ते जर सांगितलं तर बरं होईल.
ಓಕೆ, ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರಗಳು. ಫಸ್ಟ್ ಆಫ್ ಆಲ್ ನಾನು ಕನ್ನಡದ ಹುಡುಗಿ, ಕನ್ನಡದ ಹುಡುಗಿ ಆಗಿರೋದ್ರಿಂದ ನಾನಿವತ್ತು ಕನ್ನಡದಲ್ಲೇ ಮಾತಾಡೋಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ. ನನಗೂ ಗೊತ್ತು ಉಮಾಕಾಂತ್ ಸರ್ ತುಂಬ ಚೆನ್ನಾಗಿ ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ್ತಾರೆ. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ನಾನು ಉಮಾಕಾಂತ್ ಸರ್ಗೆ ಹೇಳಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ, ಅವರು ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಮಾತಾಡಬೇಕು ಅಂತ. ಸರ್ ಪ್ಲೀಸ್ ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಮಾತಾಡಿ.
ಮಾತಾಡಿ. अरे नाही, मला एवढी कन्नड, थांब, कट कर.
नाही, सोलापूरपासून ते आतापर्यंत मी आलेली आहे इथे जर्नी सगळ्यांसोबत. तर या जर्नीमध्ये एक लाईन बोलावंसं वाटतं, अर्ज किया है.
हा, अर्ज केला.
अगर सफर का लुत्फ उठाना है तो सामान कम रखना, अगर सफर का लुत्फ उठाना है तो सामान कम रखना, जिंदगी का मजा उठाना है, जिंदगी का लुत्फ उठाना है तो अरमान कम रखना.
नोडा इंडियाची जी टीम आहे ऑर्गनाईज करणारी, ती अतिशय खूप सुंदर आहे आणि अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून आमच्या सर्व मेंबर्सची काळजी घेते. आणि आता ज्या पल्लवी आणि आरती आमच्यासोबत जोडल्यात, ह्या आमच्या मी बँक ऑफ इंडियाच्याच ब्रँचमध्ये आहे सोलापूर झोनमध्ये. तर यांना ॲड करण्यासाठी नोडल इंडियाच्या ग्रुपमुळेच किंवा ह्यांची सुविधा इतकी छान असल्यामुळेच मी यांना इन्स्पायर करू शकलो आणि आमचे
Warankar Vlogsसाठी मी राजकुमार. इथं आल्यानंतर मला माझे जुने मित्र जे होते, जे आम्ही 10-10 वर्षही जवळपास भेटलेलो नाही आहे किंवा बोललेलो नाही आहेत, अशा व्यक्तींशी भेटी गाठी होतात. त्यांची प्रगती ऐकून आम्हाला आनंद होतो. तर म्हणजे 10 वर्षापूर्वी भेटलेला महेश उमरानिया तो या ट्रिपमध्ये भेटतोय. म्हणजे या 10 वर्षात त्याच्या आयुष्यात काय झालं नाही झालं ते मलाही माहीत नाही आणि त्यालाही माहीत नाही माझ्या आयुष्यात काय झालं. पण कालच्या आमच्या 10 मिनिटाच्या भेटीगाठीमध्ये आम्ही खूप भावूक झालेलो.
आणि खरं तर आयुष्यामध्ये इंटरॅक्शन खूप महत्त्वाचं असतं. आपल्याला नवीन नवीन मित्रमैत्रिणी करायच्या असतात आणि करायला पाहिजे. त्यानंतर पहिली ट्रिप तर खूप छान झाली आणि आता दुसरी ट्रिप जी आहे नोडा इंडियाबरोबर, ती आहे Manali ट्रिप. ती आहे Manali ट्रिप. आम्ही आता मी पुण्यावरून मुंबईला आलो, मुंबईवरून चंदीगड सुपरफास्ट एक्सप्रेसनी आता आम्ही दिल्लीपर्यंत पोचलो आहोत आणि I hope इथून पुढची ट्रिप पण खूप छान होईल. खरं तर धमाल होईल म्हणायला हरकत नाही. मी बरेच व्यक्तिमत्व ऐकून होतो, त्या व्यक्तिमत्वांबरोबर ओळख झाली, मैत्री झाली. जसं Prakash Pandagale sir, Umakant Wadle sir, Kishor Gohil sir, Kapil Patil माझा शाळेतला मित्र आहे. कपिल पाटीलच्या माध्यमातून राजूदादा सावळगी यांची ओळख झाली, राधिका बाकले, त्यानंतर आपले हर्षद जाधवजी आणि कपिल आणि राजूदादाच्या बँकेतल्या आरती आणि पल्लवी. तर पल्लवी कन्नड खूप छान बोलते, ते मला खूप आवडतं.
या पिकनिकमध्ये स्वागत आम्ही मुंबईत केलंच आहे, परंतु भविष्यात देखील पुढच्या 2-3 दिवसात तुम्हाला खूप एन्जॉयमेंट होईल किंवा तुमची मजा किरकिरी होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. ज्या ज्या काही सोयी आम्हाला देता येतील पूर्णपणे तुमच्या तुमच्या लक्झरीसाठी त्या आम्ही नक्की पुरवू तुम्हाला.
आणि पल्लवीच्या गाण्याने समाप्त होईल.
तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कमी ही जाणवणार नाही. आणि ही फक्त नोडा इंडिया नाही तर ही आपली जोडा इंडिया आहे. त्यामुळे आपण अख्ख्या भारतभर जी मंडळी आहेत, अंध मंडळी आहेत, त्यांनी भूतकाळात देखील या पिकनिक एन्जॉय केलेले आहेत. त्यामुळे ही फक्त त्याचा आणि त्याचा warankar Vlogs हा साक्षीदार आहे.
आणि त्याचा warankar Vlogs साक्षीदार आहे सगळे व्हिडिओ आहेत.
त्यामुळे किरण वारणकर याचे खूप खूप धन्यवाद की आमचं ही जी पिकनिक आहे, नाही नाही ही लोकांपर्यंत पोहोचवतो किरण, आणि त्यामुळे आमची प्रसिद्धी होते, नाही तर आम्ही यूट्यूबवर कधी येऊ.
हो हो खूप खूप आमच्याकडे नाही बरं.
तर खूप खूप धन्यवाद तुम्ही सर्व आमच्या पिकनिकला खूप खूप
हे विकासला बोलायचं, विकासला बोलायचं एक.
तुम्ही जो प्रतिसाद देता त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
त्या ट्रिपमध्ये आम्हाला खरं तर म्हणजे मला स्पेशली एक आपला गुणी मित्र किरण वारणकर यूट्यूबर आहे, त्याची नवीन ओळख झाली. मी Manali ट्रिपला यायच्या अगोदरच किरणचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. आपणही करावं अशीच एक सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
दाखव मला. हो, सँडविच बरोबर बोलला तो.
सँडविच.
आमच्या हातात आता 9 वाजून 12 मिनिटांनी नाश्ता आलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण बघू शकता सँडविच आहे. सँडविच नंतर या फॉईलमध्ये काहीतरी आहे आणि छानपैकी असा एक स्वीट डिश आहे. आणि आता बघूयात काय काय. आणि ही बाई इथे मस्त दूध पिती आहे, फ्लेवर्ड.
सगळ्यांचं एक एकच आहे.
ते आहे.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा दे सगळ्यांना.
हा हा, गुढीपाडव्याचं द्या बरं.
हा, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
मसरी लावून
मेरा कट कर.
एक प्रश्न घेतो. त्या स्वप्नीलचा फोन आलेला, त्याला टेन्शन आलंय म्हणे की त्याला तुम्ही मला माझ्या ग्रुपमध्ये नाही ठेवले, त्याला वेगळ्यामध्ये ठेवलं आणि मला वेगळ्यामध्ये ठेवलं.
त्याला नीलम बरोबर पाहिजे तर नीलम बरोबर ठेवलंय.
हा, मग त्याला तेच मी त्याला तेच बोललोय, तर माझ्या बरोबर तुला राहावं लागेल.
ही गोष्ट कसं होतील, किरण पण पाहिजे, नीलम पण पाहिजे, एक ठरव म्हणावं काय पाहिजे ते.
एक ठराव, टेन्शन पाहिजे का पेन्शन पाहिजे?
हा, हे बरोबर.
अरे बापरे, मग मी काय ह्याच्यातलं?
अरे तू टेन्शन आहे, ती पेन्शन आहे.
हे पण आम्ही सांगायचं का?
तर मंडळी, याच नोटवर मी किरण वारणकर घेतोय आपली रजा. भेटूयात पुढील एपिसोडमध्ये लवकरच. Until then, stay blessed, stay happy.